मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या youtube व्हिडिओमध्ये hashtag लावत नसाल तर ही खूप मोठी एक गलती किंवा एक चूक करत आहात मित्रांनो, कारण की आजकाल hashtag लावण्याचं असं एक ट्रेंड चालू आहे मित्रांनो यूट्यूबवर की hashtag लावण्यामुळे तुमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. त्यामुळे काय की hashtag हे तुम्हाला लावणं खूप महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला जर hashtag कसे लावतात, काय लावतात आणि कुठे लावायचे, hashtag काय आहे आणि ते कसे वापरतात हे जर माहिती नसेल तर या व्हिडिओ मी तुम्हाला live demo करून दाखवणार आहे मित्रांनो. माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर मी माझा एक व्हिडिओ अपलोड करून दाखवेल आणि त्यामध्ये hashtag कुठे व कसे लावायचे असतात आणि कशा प्रकारे hashtag बनवत असतात ते तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप तुमच्यासाठी इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आखरीपर्यंत शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मी असेच व्हिडिओ जे प्रॅक्टिकली असते ते व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो तुमचं आपल्या सर्वांच्या लाडक्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, hashtag म्हणजे काय? जर hashtag एक प्रकारचा कीवर्ड असतो जो की तुम्ही hashtag लावून जर यूट्यूबवर सर्च केला एखादा कीवर्ड तर त्या कीवर्डच्यामुळे जे काही व्हिडिओ त्या कीवर्डने टॅग झालेले असतात ते सर्व व्हिडिओज तुमच्यासमोर येतील. हे कसं असते, एक प्रकारे जोडणी असते व्हिडिओची. एक जसं youtube नावाचा hashtag बनवलेला असेल आणि तुम्ही जर तुमच्या व्हिडिओमध्ये आणि खूप साऱ्यांनी जर तो hashtag सर त्यांच्या व्हिडिओमध्ये टाकलेला असेल तर ते सर्व व्हिडिओ तुम्ही hashtag youtube वापर सर्च करून जर यूट्यूबवर सर्च केला तर ते सर्व व्हिडिओ तुमच्यासमोर येतील मित्रांनो. समजा hashtag youtube हा जर टॅग तुम्ही यूट्यूबवर सर्च केला आणि hashtag youtube हे जे hashtag ना हे कीवर्ड आहे हे जर कुठल्या जेवढ्या जेवढ्या क्रिएटर्सनी आपल्या व्हिडिओमध्ये च्या व्हिडिओमध्ये किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये hashtag youtube हे कीवर्ड किंवा hashtag टाकलेला असेल तर त्या सर्वांचे व्हिडिओज तुमच्यासमोर येतील मित्रांनो, जेव्हा तुम्ही hashtag youtube हे सर्च करसाल. मी तुम्हाला आणखीन सोप्या भा भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो की एखाद्या तुमच्या कॅटेगरीमधला एखादा मोठा यूट्यूबर आहे, त्या यूट्यूबरच्या त्याने त्या आपल्या व्हिडिओवर जे hashtag लावलेले आहेत डिस्क्रिप्शनमध्ये बघत जा तुम्ही, निळ्या अक्षरामध्ये hashtag लावलेले दिसत असतात, तर ते hashtag सर्व तुम्ही जर तुमच्या व्हिडिओमध्ये टाकले, तुमच्याच कॅटेगरीमधलं बघत तुम्ही समजून समजून घेण्याचा प्रयत्न करा, तुमची कॅटेगरी पाहिजे, तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ बनवता त्याच कॅटेगरीमधले जो मोठा व्हिडिओ आहे यूट्यूबर आहे त्याच्या व्हिडिओवर जे hashtag लागले लागलेले आहेत ते hashtag तुम्ही तुमच्या व्हिडिओवर जर टाकले तर youtube त्या hashtag ला धरून जो यूट्यूबचा ॲल्गोरिदम आहे त्या hashtag ला समजून त्यांना त्या मोठ्या यूट्यूबरच्या व्हिडिओ खाली सजेस्ट करत असतो मित्रांनो. म्हणजे नेमकं काय की त्या मोठ्या यूट्यूबरच्या व्हिडिओ खाली तुमचे व्हिडिओज यायला लागतील आणि त्यावर मग तुमचे views वाढतील मित्रांनो. त्या hashtag मुळेच तुमचे views जास्तीत जास्त येतील. एक प्रकारे काय तर या hashtag मुळे तुमचा व्हिडिओ प्रमोट केला जातो मित्रांनो त्या मोठ्या यूट्यूबरच्या व्हिडिओच्या खाली किंवा सजेशनमध्ये. म्हणजे काय की मोठ्या यूट्यूबरने जे hashtag यूज केले तेच आपण त्यातले काही यूज केले तर काय होते की जेव्हा जे युजर्स आहेत ते आपला जे त्या hashtag ने व्हिडिओ सर्च केला तर त्या मोठ्या यूट्यूबरचा व्हिडिओ सर्वात आधी जाणार त्यांच्यासमोर आणि त्याच्या खाली सर्वात ज्यांनी ज्यांनी पण ते hashtag यूज केलेले असतील त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांचे व्हिडिओ सर्वात खाली येतील, म्हणजे जेणेकरून ते सजेशनमध्ये येतील, जेणेकरून youtube जे आहे या hashtag मुळे तुमचा व्हिडिओ त्यांच्यासमोर पाठवेल, त्यांना प्रमोट करेल, सजेस्ट करेल. म्हणून hashtag खूप महत्त्वाचा आहे तुमच्या व्हिडिओमध्ये टाकणं. पण ते कसं टाकायचं आणि त्याची जे यूट्यूबची hashtag यूज पॉलिसी आहे ते काय आहे, आपल्याला किती hashtag टाकायचे असतात आणि कुठले कुठले टाकायचे असतात, कोणत्या आपल्या कॅटेगरीनुसार कसे टाकायचे असतात हे मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात आधी आधी आपण जाणून घेऊया की यूट्यूबची जे hashtag यूज पॉलिसी आहे ते काय म्हणते, ते काय आहे हे आपण जाणून घेऊया मित्रांनो. म्हणजे टॅग hashtag आहेत हे कुठे कुठे यूज करायचं असते हे त्यांनी सांगितले, स्पष्ट सांगितलेलं आहे youtube पॉलिसीमध्ये की hashtag जे आहेत हे तुम्ही टायटलवर यूज करू शकता, ते पण तीन तीन hashtag तुम्ही आपल्या टायटलमध्ये यूज करू शकता आणि बाकीचे जे बारा आहेत ते hashtag तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये यूज करू शकता. म्हणजे टोटल तुम्ही काय पंधरा hashtag लावू शकता आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर त्यानंतर दुसरी यांची पॉलिसी हे आहे की तुम्ही जर hashtag दोन शब्दांचे बनवत असाल तर त्या दोन शब्दांच्या मध्ये गॅप नसायला पाहिजे, म्हणजे स्पेस नसायला पाहिजे. म्हणजे अगर तुम्ही समजले असाल तुम्ही तुम्हाला डेमो करून दाखवेल तर काय आहे तर तुम्ही समजून घेसाल. तर जसं आपण hashtag लिहिला आणि त्याच्यासमोर व्हायरल हा कीवर्ड लिहिला तर हा झाला एक hashtag. पण आपल्याला वाय व्हायरल कीवर्डसोबत आणखीन एक कीवर्ड टाकायचा आहे, जसं व्हिडिओ, व्हायरल व्हिडिओ असं टाकायचं आहे. तर hashtag कुठलीही स्पेस न देता व्हायरल व्हिडिओ, व्हिडिओ आणि व्हायरलच्या मध्ये कुठलीही स्पेस नसली पाहिजे, डायरेक्ट भिडून ते अक्षर त्यांना लिहायचे असतात. तो झाला एक hashtag. म्हणून तो hashtag जो असतो पूर्ण दोन शब्दांचा एक hashtag बनेल. त्यांची पॉलिसी हे म्हणते की असे hashtag लावा तुम्ही, म्हणजे स्पेस देऊ नका त्यामध्ये, नाहीतर तो hashtag मान्य केला जाणार नाही. ठीक आहे. तर तिसरी त्यांची पॉलिसी आहे hashtag ची की तुम्ही जास्त hashtag टाकू नका, म्हणजे ओव्हर टॅग ज्याला म्हणतात ते करू नका. जास्तीचे hashtag जर तुम्ही टाकसाल तर youtube पॉलिसी जे आहे उल्लंघन मानलं जाते आणि तुमचा जो व्हिडिओ आहे तो यूट्यूबवरून कमी करण्यात येईल मित्रांनो. youtube तुमचा व्हिडिओ डिलीट पण करू शकता शकतो, कारण की तुम्ही जर hashtag जास्त वापरले तर मॅक्झिमम पंधरा hashtag वापरायचे असतात, पण तुम्ही जर त्यामध्ये वीस, चाळीस, पन्नास, साठ, शंभर असे जर hashtag वापरले तर तुमचा व्हिडिओ youtube हटवू पण शकतो आणि डिलीट पण करू शकतो. आणि चौथी जी पॉलिसी आहे त्यांची मिसलीडिंग मेटाडेटा, हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मिसलीडिंग खूप जण आपल्या मी चेक केलेलं आहे, आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिसलीडिंग मेटाडेटा करत असतात मित्रांनो, हे करणं योग्य नाही आहे. मिसलीडिंग मेटाडेटामध्ये काय होतं की तुमचे जास्तीत जास्त जे गाईडलाईन स्ट्राईक येत असते, ते यांनाच येत असते मित्रांनो मिसलीडिंग मेटाडेटामुळे. म्हणजे मिसलीडिंग मेटाडेटा मेटाडेटा जर केला तुम्ही तुमच्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये तर तुम्हाला यूट्यूबकडून एक कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येत असतो मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला मिसलीडिंग मेटाडेटा करायचं नसते. तर मिसलीडिंग मेटाडेटा म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. तो जर तुमची कॅटेगरी कुकिंग संबंधित चॅनल जे आहे, कुकिंग संबंधित तुम्ही व्हिडिओज बनवत असाल आणि त्या कुकिंगच्या व्हिडिओमध्ये जर तुमचा व्हिडिओ आहे समजा की पनीर बटर कसं बनवायचं, पनीर बटर भाजी कशी बनवायची, हे जर तुमच्या व्हिडिओचा विषय आहे, त्या विषयाला धरून जर तुम्ही hashtag लावले तर ठीक आहे. पण तुम्ही hashtag जर दुसरीच लावले, समजा जर तुम्ही hashtag लावला paneer butter hashtag hashtag paneer butter marathi, कारण की तुमचे मराठी व्हिडिओ असते, तर हे चालून जातील. पण तुम्ही जर त्यामध्ये hashtag लावले की YouTube watch time watch hashtag चार हजार घंटे, hashtag thumbnail, hashtag YouTube thumbnail असे जर लावले तर ते तिथं सूट नाही होणार, कारण की तुमचा व्हिडिओ आहे कुकिंग संबंधित, तुम्ही व्हिडिओवर सांगत आहे की बटर पनीर कसं बनवायचं आणि तुम्ही hashtag लावत आहे यूट्यूबचे संबंधित, टेक्निकल संबंधित, जसे की YouTube वॉच टाईम वगैरे, तर हे तिथं मॅच होत नाही, म्हणून त्याला मिसलिडिंग मेटाडेटा डेटा असं म्हणतात. कारण की तुम्ही हे असे hashtag वापरून तुमचे views वाढवण्याचा प्रयत्न करता हे यूट्यूबला समजते, म्हणून ते काय करतात की मिसलिडिंग मेटाडेटा या पॉलिसीनुसार तुमचा व्हिडिओ हटवू पण शकतात त्या चॅनलवरून आणि तुमच्या व्हिडिओला डिलीट पण करू शकतात. तर हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, मिसलिडिंग मेटाडेटा करू नका आपल्या चॅनलवर. तुम्ही जर तुमच्या व्हिडिओवर सेक्शुअल आणि अश्लील hashtag लावत असाल तर ते करू नका, कारण की यामुळे सुद्धा तुमच्या चॅनलवरचे जे व्हिडिओज आहेत ते डिलीट करू शकतो youtube. तर ह्याकडे लक्ष द्या मित्रांनो. हे पॉलिसी आहे, या पॉलिसीचं ध्यान ठेवा. म्हणजे मेन काय आहे की तुम्हाला hashtag जे आहेत आपल्या कंटेंटनुसारच लावावे लागतील आणि जास्तीत जास्त पंधरा hashtag आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये कुठे लावायचे आहेत तर टायटलमध्ये तीन आणि डिस्क्रिप्शनमध्ये बारा, किंवा मग टायटलमध्ये नाही टाकले तरी चालतात, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण हॅश पंधरा hashtag टाकून द्यायचे आहेत. आता ते कसे टाकायचे मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करून दाखवतो आणि कसे hashtag जोडायचे ते पण सांगतो. चला तर जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आणि बघून घेऊया hashtag कसे टाकत असतात ते. तर मी माझं स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करून घेतलं आहे आणि आपल्याला जायचं आहे यूट्यूबमध्ये. यूट्यूबमधून आपण आपला व्हिडिओ अपलोड करूया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला hashtag कसे लावायचे आहे ते सांगतो. तर youtube ओपन करायचं आहे, यूट्यूबवर क्लिक करायचं आहे, youtube ॲपवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर youtube ॲप ओपन होत आहे आपलं. सॉरी, माझं जे हिंदी चॅनल आहे देवानंद किराणा, यावर एक व्हिडिओ आपल्याला अपलोड करून दाखवतो आणि त्यामध्ये आपले hashtag वगैरे माझ्या चॅनलनुसार माझ्या व्हिडिओनुसार कसे टाकत असतात ते सांगतो तुम्हाला. तुम्हाला तुमच्या चॅनलनुसार आणि तुमच्या व्हिडिओच्या अनुसार तुम्हाला hashtag टाकायचे आहेत मित्रांनो. चला तर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि अपलोड ए व्हिडिओ यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो व्हिडिओ आपण अपलोड करायचा आहे तो घ्यायचा आहे इथून. तर हा माझा व्हिडिओ आहे, हा मी घेत आहे इथून. दोन मिनिटाचा व्हिडिओ मी बनवला आहे. तर नेक्स्ट करायचं आहे.
त्याच्यानंतर हे बघा, इथं सर्वात आधी जे टायटल आहे हे इथं टायटल देऊन द्यायचं आहे. चला मग मी फटाफट टायटल देऊन देतो. ठीक आहे, माझं टायटल देणं झालेलं आहे. मी शॉर्टकट तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हेच टायटल आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपलं टायटल टाकायचं आहे आपल्याला आणि इथं कॉपी पेस्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे, आणि आता इथून आपलं अपलोड करून द्यायचं आहे. इथून काहीच करायचं नाही, फक्त अपलोडिंग करायची असते. त्याच्यानंतर आपल्याला वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन आपले जे सर्व सेटिंग आहेत ते करायचे असते मित्रांनो. तर चला जाऊया आपल्या वाय टी स्टुडिओमध्ये. वाय टी स्टुडिओमध्ये जाऊया. वाय टी स्टुडिओ ओपन केला आहे. त्याच्यानंतर कंटेंटमध्ये जायचं असते. तर मी स्विच अकाउंट करून घेतो. माझं दोन अकाउंट आहेत, माझे दोन चॅनल आहेत मित्रांनो. तर मी माझं देवानंद किरण नावाचं हे चॅनल ओपन करून घेतलं आहे. त्याच्यानंतर कंटेंटमध्ये जायचं आहे. इथं कंटेंटमध्ये जाऊन आपला जो व्हिडिओ अपलोड होत आहे त्यावर हे अपलोडिंग थ्री पर्सेंट झालेला आहे माझा, तर यावर क्लिक करायचं आहे. आणि आता आपल्याला इथं पेन्सिलचं आयकॉन दिसत आहे, तिथं क्लिक करून आपला जो व्हिडिओ आहे हा ओपन करून घ्यायचा आहे इथं. ठीक आहे, हे आपला आला आता आपला डिस्क्रिप्शन. ठीक आहे, टायटल आला आहे, व्हिडिओ अपलोड होत आहे. व्हिडिओ व्हिडिओ अपलोड झाल्यावर इथं दिसतं तो. त्यानंतर टायटल दिसत आपण टाकला टाकला आहे ते, त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन टाकलं आहे ते, डिस्क्रिप्शनमध्ये टायटल टाकला आहे. त्याच्यानंतर हे आपण इथं टायटल टाकलेलं आहे. तुम्ही टायटल नव्वद ते अस्सी शब्दांपर्यंत इथं टाकू शकता. मी तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी हा एवढंच टाकला आहे सध्या. त्याच्यानंतर हे जे तुम्ही टायटल टाकता त्याच्या खाली आपल्याला hashtag लावायचे आहेत तीन. ठीक आहे, तर तीन hashtag कसं लावायचे आहेत, तर आपल्याला hashtag इथून सिलेक्ट करायचा आहे. हे hashtag सिलेक्ट केल्याबरोबर आपल्याला हे hashtag दिसत आहेत पूर्ण माझ्या चॅनल संबंधित जे आहेत पूर्ण hashtag. तर मी हे कुठलाही एक hashtag इथून घेऊ शकतो. माझ्या रिफाईंड ऑइल संबंधित जे आहे ते बघा, cooking oil, wholesale rate, fortune oil असे hashtag आलेले आहेत. तर तुमचं तुमचं जर कुकिंग संबंधित हे असेल चॅनल किंवा मग कुठल्याही संबंध गेमिंग संबंधित असेल तर गेमिंगचे hashtag इथं पाहायला मिळतील तुम्हाला. त्यामधले तुम्ही जे व्हायरल hashtag आहेत ते घ्यायचे आहे. माझा हे न्यू बत्तीस मिलियन व्हिडिओज आणि पाच पॉईंट चार मिलियन चॅनल्सवाला हा न्यू hashtag हा खूप व्हायरल आहे, म्हणून मी हा एक न्यू hashtag इथं लावतो. त्याच्यानंतर hashtag घ्यायचा आहे दुसरा, कुकिंग ऑइल होलसेल रेट हा घेतो मी. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखी एक hashtag घ्यायचा आहे प्राईस. जर इथं नसला तर तुम्ही लिहू पण शकता, इथं टाईप पण करू शकता प्राईस.
हे आला वर, तर हा एक घेतो मी. हे प्राईस, हे अशा प्रकारे तीन hashtag आपल्या टायटलमध्ये टाकायचे असतात मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे इथं आणि आपल्याला जे आपलं डिस्क्रिप्शन आहे हे एक वेळ एक वेळ लिहून घ्यायचं आहे मित्रांनो, तेच डिस्क्रिप्शन कॉपी करून इथं टाकायचं असतं. तर hashtag जास्तीत जास्त पंधरा टाकायचे आहेत मित्रांनो. मी माझे hashtag पण माझ्या डिस्क्रिप्शनमध्येच लिहून ठेवलेले आहेत, जेणेकरून मला जास्त उठा जास्त वेळ लागणार नाही आणि माझे हॅश जे hashtag आहेत ते सुद्धा कॉपी करून तिथं टाकल्या जातील. तर हे डिस्क्रिप्शन आहे माझं, हे इथं बघा, इथून मी माझं हे डिस्क्रिप्शन कॉपी करून घेतो. हे बघा, यामध्ये मी माझं hashtag पण टाकलेले आहेत मित्रांनो, हे कॉपी केला आहे मी. त्याच्यानंतर परत आपल्याला वाय टी स्टुडिओमध्ये जायचं आहे आणि ओपन करून घ्यायचं आहे Y T studio. Y T studio open केल्यानंतर आपल्याला आपल्या जो व्हिडिओ आपण बनवला आहे आता त्या व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, हे इथं ओपन केलं आहे मी. त्याच्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आपल्याला व्हिडिओच्या आणि हे बघा इथं आपण हे जे तीन hashtag टाकले होते. त्याच्यानंतर हे बघा, हे जर hashtag तुम्हाला हा मोठा वाटत असेल तर हा आपण दुसरा पण घेऊ शकतो असे hashtag. ठीक आहे, हे बघा फॉर्च्यून ऑइल, फॉर्च्यून ऑइल हे दोन शब्दांचा hashtag आहे, हा पूर्ण आहे मित्रांनो, कारण की हे खाली डॅश आहे याला, हे सोबत जुळलेली आहे त्याचा, ह्या त्यामध्ये स्पेस नाही आहे कुठलाही. हे चार अक्षरांचा hashtag आहे, cooking oil wholesale rate, cooking oil wholesale rate, हे चार शब्द आहेत, त्याचा एकच hashtag झालेला आहे पूर्ण, यामध्ये कुठलाही स्पेस नाही आहे, पूर्ण एकत्र आहे ते. तर काय तर तुम्हाला इथं एक hashtag आणखीन दे सांगतो मी समजून द्यायच्या वेळेस. फॉर्च्यून ऑइल हे घेतो. ठीक आहे, हा दोन शब्दांचा hashtag आहे, इथं बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये कुठलाही स्पेस नाही आहे, दोन्ही शब्द जुळलेले आहेत. त्यानंतर आपलं जे डिस्क्रिप्शन आपण आता इथून घेतलं आहे ते इथं कॉपी केलं होतं ते इथं पेस्ट करून टाकायचं आहे मित्रांनो. मी हे पूर्ण पेस्ट केलेलं आहे, माझं डिस्क्रिप्शन इथं लिहिलेलं होतं मी आणि यामध्येच माझे hashtag पण आहेत मित्रांनो. हे बघा हे hashtag. आता काही काही जण सांगतात की hashtag हे खाली पण टाकत असतात, तुम्ही इथं मधात पण टाकले तरी चालतात. हे बघा इथं काय करायचं आहे, सर्वात आधी डिस्क्रिप्शनमध्ये सर्वात आधी तुमचं टायटल राहणार आहे कॉपी केलेलं, त्याच्यानंतर त्याला तीन hashtag लावायचे टायटलच्या खाली. त्याच्यानंतर तुम्ही या व्हिडिओमध्ये काय सांगितलं आहे त्याचा सार इथं लिहायचा आहे तुम्हाला की बा हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, हे तुम्ही इथं लिहू शकता. त्याच्या खाली तुम्ही तुमचे hashtag इथं लिहू शकता. हे बघा मी माझे hashtag लिहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तुमचं क्युरी, क्युरी जी असते ती लिहायचं आहे. पूर्ण क्युरी जी असते हे याला डिस्क्रिप्शन म्हणतात मित्रांनो. पण डिस्क्रिप्शन तुमच्या व्हिडिओच्या अनुसार, तुमचे जे चॅनल आहे त्या चॅनलच्या अनुसारच तुम्हाला कीवर्ड टाकायचे असतात ते. तर तुम्ही मागचे माझे व्हिडिओ बघसाल तर मी तुम्हाला पोस्ट पूर्णपणे सांगितलेलं आहे की कसं टाकायचं असतं hashtag डि डिस्क्रिप्शन वगैरे कसं लिहायचं असतं ते सांगितलेलं आहे थोडक्यात. तर आता तुम्ही आपण गोष्ट करूया hashtag मध्ये. हे माझे काही hashtag मी टाकलेले आहेत, पण हे कमी आहेत, दोन चार सहा सातच hashtag आहेत, आपल्याला बारा पाहिजेत. तर मी पाच hashtag आणखीन तुम्हाला लावून दाखवतो. तर याच्याच खाली हे hashtag लावायचे आहेत. तर इथं याच्या खाली जायचं आहे आणि hashtag घेऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं जो hashtag आपल्याला पाहिजे रिफाईंड रिफाईंड ऑइल प्राईस एवढाच hashtag करायचा, तर तो लिहायचा आहे तिथं, कारण की याच्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे हा व्हायरल होणार आहे, म्हणून रिफाईंड रिफाईंड. तर हे बघा, हे रिफाईंड लिहिता बरोबर इथं रिफाईंड ऑइल आणि रिफाईंड हे दोन hashtag आलेले आहेत, वर आणि खाली, इथं ती बघू शकता तुम्ही. तर वरचा हा जो hashtag आहे हा आपण घेऊया रिफाईंड, हा झाला एक hashtag. त्याच्यानंतर दुसरा hashtag hashtag लावायचा आहे आणि आणि लेटेस्ट व्हिडिओ हा एक hashtag मी घेतो, कारण की माझा व्हिडिओ आताचा आहे, नवीन आहे, लेटेस्ट आहे, म्हणून तुम्हाला पण सुद्धा तसंच काय करायचं आहे. लेटेस्ट, हे बघा लेटेस्ट लिहिताबरोबर इथं लेटेस्ट आलेला आहे. तर हा पण हा जो व्हायरल लेटेस्ट टॅग hashtag आहे हा पण घेऊयाचा, लेटेस्ट घेतला आहे आपण. त्याच्यानंतर इथं आणखीन hashtag लावून न्यू व्हिडिओ करायचा आहे, new video new video sorry sorry spelling गलत झालं होतं. न्यू लिहिता बरोबर इथं न्यू आलेला आहे, पण आपल्याला न्यू व्हिडिओ पाहिजे, तर न्यू व्हिडिओ हा एक hashtag झाला मित्रांनो. त्याच्यानंतर आणखीन hashtag एक घ्यायचा आहे, होलसेल रेट, होलसेल करतो मी, माझ्या चॅनल संबंधी आहे, माझ्या व्हिडिओ संबंधी आहे, म्हणून होलसेल होल होलसेल. हे बघा हे लिहिता बरोबर इथं होलसेल आलेलं आहे, wholesale market, wholesaler, wholesale price, हे सर्व तुम्ही याच्यामधलं कुठलाही तुमच्या चॅ जो व्हिडिओ संबंधित आहे तो hashtag तुम्ही लावू शकता. तर हे होलसेल मी घेतो, माझा होलसेल मला लिहायचा होता hashtag, तर हा hashtag मी घेतला. तर हे बघा इथं आता आपले दहा बारा hashtag झालेले आहे मित्रांनो. तर हे hashtag असे लिहायचे असतात मित्रांनो. तर तुमच्या चॅनल अनुसार किंवा तुमच्या व्हिडिओच्या अनुसार तुम्ही hashtag जर टाकले दहा बारा पंधरा hashtag तुम्ही मिनिमम टाकू शकता मॅक्झिमम आपल्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, आणि ते hashtag तुमचा video viral करण्यास खूप महत्त्वाचे असतात. तर असे तुम्हाला hashtag टाकायचे असतो मित्रांनो, कुठलीही स्पेस द्यायची नाही आहे, डायरेक्ट hashtag इथं लिहायचा आहे मित्रांनो. hashtag ला hashtag जे चिन्ह असते ते चिन्ह घेऊन त्याला नंतर जे कीवर्ड आहे ते जोडून डायरेक्ट त्याला कुठलीही स्पेस न देता तिथं जोडायचा असतो, तो एक hashtag बनवत असतो मित्रांनो. तर असे hashtag तुम्हाला इथं तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये लावायचे असतात, जेणेकरून तुमचा व्हिडिओ जो आहे हा व्हायरल होईल. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.